आई एकविरेचा जन्म. खूप खूप वर्षांपूर्वी जगात खूप अंधार आणि भीती होती. लोक मदतीसाठी प्रार्थना करत होते. हे देवा, आमचे रक्षण कर, ते म्हणत. उंच कैलास पर्वतावर भगवान शंकर आणि देवी पार्वती शांतपणे बसले होते. त्यांनी लोकांच्या प्रार्थना ऐकल्या. लोकांचे दुःख पाहून पार्वती मातेचे प्रेमळ हृदय करुणेने भरून आले. तिच्या डोळ्यातून एक तेज बाहेर पडले. तिने भगवान शंकराकडे पाहिले आणि म्हणाली, स्वामी, मला माझ्या भक्तांचे रक्षण करण्यासाठी जायलाच हवे. शंकराने स्मितहास्य करत होकार दिला. पार्वती मातेने आपले डोळे बंद केले आणि आपली सर्व शक्ती, सर्व प्रेम आणि सर्व करुणा एकत्र केली. तिच्या हृदयातून एक तेजस्वी प्रकाशकिरण बाहेर आला. तो प्रकाश हळूहळू एका सुंदर देवीच्या रूपात बदलू लागला. त्या प्रकाशामधून एक शक्तिशाली आणि सुंदर देवी प्रकट झाली. तिचे डोळे करुणेने भरलेले होते आणि तिच्या हातात एक तलवार होती. ती होती देवी एकविरा. पार्वती मातेने एकविरेकडे पाहिले आणि म्हणाली, तू माझेच रूप आहेस, जा आणि लोकांचे दुःख दूर कर. आईचा आशीर्वाद घेऊन देवी एकविरा पृथ्वीकडे निघाली. ती एका तेजस्वी ताऱ्याप्रमाणे आकाशातून खाली आली. जिथे जिथे अंधार होता तिथे देवी एकविरेने प्रकाश आणला. तिने दुष्टांचा नाश केला आणि भक्तांचे रक्षण केले. सर्व लोक आनंदाने आई एकविरा की जय म्हणू लागले.